नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे महत्त्वाची गोष्ट, जसं आपण सांगितलेलं अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता दिसते, तर या ठिकाणी अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. सोबतच अजून एक कमी दाबाचं क्षेत्र बांगलादेशच्या आसपास आहे, त्यामुळे बांगलादेशमध्ये पूर परिस्थिती गंभीर झालेली आहे, कारण हे कमी दाबाचं क्षेत्र त्या ठिकाणी जाऊन थांबलेलं आहे. मान्सूनचा आस असलेला कमी पट्टा अजूनही त्याच्या सर्वसाधारण स्थितीपेक्षा उत्तरेकडेच पाहायला मिळतोय. राज्यात मध्यातून इकडे कोकणाच्या आसपासून, उत्तर कोकणातून, मध्यम महाराष्ट्राच्या उत्तर भागातून कमी दाबाचा पट्टासुद्धा गेलेला आहे. आणि हे जे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे हे थोडंसं उत्तर पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे. मात्र याच्यामुळे जो काही पाऊस आहे तो फक्त एक जोड क्षेत्र मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाड्याच्या आसपासच्या म किंवा महाराष्ट्राच्या मध्यातून जाईल आणि त्याच्या आसपास पावसाचा जोर वाढेल. बाकी याच्या दक्षिणेकडे पुन्हा एकदा मान्सून वारे सक्रिय होत आहेत आणि लवकरच राज्यात आपल्याला पुन्हा एकदा मान्सूनसारखा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोकण आणि घाटात पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. साप्ताहिक अंदाज हिंदी चॅनलवरती दिलेला आहे आणि लवकरच आपल्या मराठी चॅनलवरती सुद्धा आपण त्या साप्ताहिक अंदाज जो असेल महाराष्ट्राचा तो उद्या सकाळी आपण देऊ. बाकी सध्या सकाळ सकाळी सॅटेलाईट इमेज पाहिली तर इकडे नंदुरबारच्या पश्चिम भागात थोडासा पावसाचा ढग आहे. बाकी ढगाळ वातावरण जरी असलं काही ठिकाणी तरी राज्यात सध्या पाऊस येणारे ढग नाहीत. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला, जसं सांगितलं की काही कमी पट्टा असेल अशा प्रकारे राज्याच्या मध्यातून जाईल आणि त्याच्या आसपास नाशिक, धुळे, जळगाव, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगावचा दक्षिण भाग, बीडचा उत्तर भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, यवतमाळ, नांदेड, परभणी हा जो काही पट्टा असेल या पट्ट्यामध्ये मुसळधार ते काही ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी मेघगर्जनेसह पडण्याची शक्यता आहे. सोबत त्याच्या लगतवर्ती भाग नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा राहिलेला भाग असेल. किंवा इकडे पुणे, साताऱ्याचे काही भाग, सोलापूरचे काही भाग, धाराशिव, लातूरचे काही भाग क्वचित कुठेतरी गडगडाट आणि मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. मुंबई, ठाणे, रायगडकडे सुद्धा गडगडाट आणि काही ठिकाणी पाऊस सरी राहू शकतात. मात्र दक्षिणेकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिवचे दक्षिण भाग, साताऱ्याचे दक्षिणेकडील भाग या ठिकाणी विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही, तरी सुद्धा स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. आणि विशेष करून जर आपण तालुके पाहिले आजचे पावसाचे तर आज मालेगाव, देवळा, चांदवड, नांदगाव, येवला, वैजापूर, कन्नड, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, पैठण, बदनापूर, भोकरदन, अंबड, मंठा, जालना, परतूर हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता अधिक आहे. तसेच कोपरगाव, राहता, तसेच श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, गेवराई, माजलगाव, सेलू, जिंतूर, सेनगाव, हिंगोली, कळमनुरी, तसेच इकडे पुसद, महागाव, उमरखेड, हिमायतनगर, हदगाव या ठिकाणी सुद्धा, तसेच देऊळगाव राजा, भोकरदन, जाफराबाद, चिखली हा जो काही भाग भाग असेल, मेहकर या ठिकाणीसुद्धा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता ही थोड्याफार प्रमाणात दिसतेच आहे. तसंच इकडे सासवडच्या आसपास हे गडगडाट आणि पावसाची शक्यता ही आजसाठी दिसते. हे जे काही आपण तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांमध्ये विशेष पावसाचा अंदाज दिसतोय. या तालुक्यांव्यतिरिक्त ही राज्यात पावसाची शक्यता ही राहील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.